कोणत्या गणातून उमेदवार अर्ज भरलेला आहे?
माझं नाव सतीश बाळू हिवाळे. मी संभाजीनगर पश्चिम वडगाव कोल्हाटी या गणातून 99 गणातून गट 50 मधून मी पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहे. आणि ह्या भागामध्ये आम्ही जरूर MIDCच्या हृदयस्थानी असलो, पण तरी गावात अशा बऱ्याचशा बाबी का गावामध्ये तो बहुतेक विकास झालेला नाही आणि बऱ्याच लोकांचे प्रश्न आहे. लोक आपल्याकडे प्रश्न घेऊन येतात, त्यांचे प्रश्न सोडवण्याचं आपण त्यांना वचन दिलेलं आहे आणि निश्चितच मी निवडून आल्यावर त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जरूर करेन.
तुम्हालाच निवडून का दिलं पाहिजे?
कारण मी गेल्या 20 वर्षापासून गावात राहतो. गावचा जो रस्ता पहिले जसं खटखटाळा होता, जसं दगडांचा रस्ता जुना होता, 20 वर्ष पहिले रस्ता नव्हता. त्यानंतर रस्ता कशा प्रकारचा झाला, त्या कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला, रस्ता कमी, त्याच्यात डिवायडर, त्या डिवायडरमुळं आजूबाजूला जे भाजी विक्रेते त्यांना अडथळा होतो आणि गाड्या तिथं अपघात होतो. शाळेच्या गाड्या, गर्भवती महिलांना जाण्यासाठी रस्त्याची अडचण, ॲम्ब्युलन्स न येण्याचं कारण आपण करोना काळात बघितलेलं, छोट्या रस्त्यामुळे ॲम्ब्युलन्स आले नाही आणि मग बहुतेकशे बळी असे गेले, असे प्रसंग घडलेले आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्या कारणाने मी रस्ते वाढवायचं काम त्या ठिकाणी करेन. जे काही रहदारीचा जो प्रश्न आहे तो मी मार्गी लावत व जे आपले कष्टकरी लोक आहे, पंचायत समितीतून जे काही लोकांना जे स्कीमा मिळते, मी 100% त्या स्कीमा त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेन. आणि हे कोणी गेल्या 20 वर्षात आतापर्यंत जे सदस्य राहिले त्यांनी गावात पाहिजे तसं कोणापर्यंत या योजना राबवलेल्या नाही.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी एवढंच आवाहन करणार की मी बाळासाहेबांचा 20 वर्षापासून निष्ठावंत शिवसैनिक आहे, एक सामान्य घरातला एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि निश्चितच लोकांकडं पैसेवाले भरपूर उमेदवार आहे, पण मी एक गाव पातळीवर मी एक ठिकाणी कुठलंही धार्मिक कार्य असो किंवा सामाजिक सेवा असो, मी त्या ठिकाणी उपस्थित राहतो, लोकांच्या अडीअडचणी धावून जातो. त्यामुळे मला निश्चित माझं मत होतं की मला 100% लोक मतदान करतील.
नमस्कार, मी दत्तात्रय वरपे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि मी गट नंबर 50 गण क्रमांक 100 मधून वडगाव कोल्हाटी पूर्व या गणातून पंचायत समिती निवडणूक लढवत आहे. या निमित्ताने मला या ठिकाणी पक्षाने ही निवडणूक लढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः पक्षाचे सर्व नेते, सर्व मार्गदर्शक, सर्व शिवसैनिकांचे आभार व्यक्त करतो आणि निश्चितच त्यांच्या पसंतीला मी न्याय देईल असा शब्द देतो.
तुमच्या वडगाव कोल्हाटीमध्ये कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे, त्या प्रश्नावर तुम्ही कसे
कचऱ्याच्या प्रश्नावर सर आम्ही नेहमीच आवाज उठवत आलो आहोत. अनेक वेळा आंदोलनही केलेली आहेत यापूर्वी आणि यानंतरही त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
कचरा समस्या आमच्या वडगाव कोल्हाटीमध्ये तर आहेच, सोबतच आमच्याकडे MIDC आणि सिडको असे दोन भाग येतात. सिडको आणि MIDC दोन प्रशासन असल्यामुळे MIDC कडे डम्पिंग ग्राउंड उपलब्ध आहे, मात्र सिडकोकडे डम्पिंग ग्राउंड उपलब्ध नाही. तर मी माझ्या कार्यकाळात डम्पिंग ग्राउंड उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेथील नागरिकांना जो त्रास होतोय त्या त्रासातून त्यांची कायमची सुटका करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.